पण ट्रॉमा पण आणि तुम्ही काय म्हणते डोळे
मग आपण माझं तर मत आहे असं इकडे साईडला केलं की तिकडनं रोड येते
चला की तुम्ही डिझाईन तुमचं
आणि एंट्री घेते तिकडनं आता येत आहे आहेत ऑलरेडी. ही एंट्री म्हणजे इकडनं आलं.
आपला जो एक्सप्रेस आहे ना, त्या रोडला तिकडच्या ह्याला ट्रॉमाची एंट्री असावी साहेब. तो आता नवीन जो चौपदरी होतो ना, तो रोड जाईल. हा.
ते असेल ना, बेड नसतात का?
दहापासून असतात, कमीत कमी दहा.
दोन कॅज्युअलिटीचे असतील.
आता फेरी झाली का तुमची?
पांगरी येथील ग्रामीण रुग्णालयाची पाहणी केली असता आपल्याला दिसलं असेल की ही ग्रामीण रुग्णालयाची इमारत फार जुनी आहे आणि मोडकळीस आलेल्या अवस्थेत असून सुद्धा आमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गवळी सरांनी इथं काम चांगल्या पद्धतीने सुरू ठेवलेलं आहे. मी त्यांना असंच पुढे काम चालू ठेवा असं म्हणतो आणि त्यांच्या या कामात आणखी भर लागावा म्हणून माननीय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण याचं श्रेणीवर्धन करणार आहोत. तीस बेडचं रुग्णालय आपण पन्नास बेडमध्ये करून त्यामध्येच एक डोळ्याचा विभाग किंवा शस्त्रक्रिया करण्यासाठी ऑपरेशन थिएटर सुसज्ज असेल त्याची मागणी करत आहोत. आणि त्यासोबतच तीस बेडचं ट्रॉमाचं जे युनिट आहे ते सुद्धा इथं नजीकच हायवे असल्यामुळे त्याची पण आपण मंजुरी आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेऊ आणि लवकरात लवकर ते कार्यान्वित करण्यासाठी आपण प्रयत्न करू. या निमित्तानं आपल्या सर्वांच्या सहकार्य लाभलं आणि असेच पुढे सहकार्य लाभो अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आजच्या या मीटिंगसाठी उपस्थित असलेले बार्शी तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय राजाभाऊ राऊत, या ठिकाणी उपस्थित असलेले संबंधित डॉक्टर्स बंधू आणि भगिनींनो, पांगरीकर आम्ही इतके भारावून गेलो आहोत की आतापर्यंतच्या काळामध्ये आम्ही ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे मागणी केल्या त्या प्रत्येक गोष्टी आपण देत आलात. परवा तुमचा फोन आला आणि मी डॉक्टरांना लगेच फोन करून सांगितलं की अशा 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 प्रकारची मिटिंग आमदारांनी लावलेली आहे, तर मिटिंगची व्यवस्था करा. त्याप्रमाणे आपण इथं आलात. पांगरी गावकऱ्यांच्या वतीने मी आपलं सुरुवातीला अभिनंदन करतो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला सात बारा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ह्या ग्रामीण रुग्णालयाची स्थापना झाली. आज तीस चाळीस वर्ष झालं, अतिशय इमारत मोडखळीला आलेली होती. आपण मध्यंतरी भेट दिल्यानंतर आपल्या हे लक्षात आलं की इथल्या डॉक्टरांना राहायला क्वार्टर देखील नाही. आमदार साहेब तुम्ही आहेत, सिव्हिल सर्जन साहेब आहेत, इथं मी डॉक्टरांचं कौतुक करतो तुमच्या समोर असं नाही, प्रत्यक्ष वस्तुस्थिती अशी आहे की या ठिकाणी शून्य पेशंट, शून्य कुणीही येत नव्हतं अशी या हॉस्पिटलची अवस्था झाली होती. पण या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टरांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये अत्यंत चांगलं काम केलं आणि आज एक दोन नाही तर साडेतीनशे ओपीडी असते. हे गा हे पांगरी गाव, ह्या पांगरी गावामध्ये डॉक्टरांची खरंच गैरसोय आहे. हे मोठे मोठे अधिकारी असतात, शिकलेले असतात, त्यांना पांगरीसारख्या गावामध्ये राहण्याच्या गैरसोयी असतात, परंतु त्या सगळ्या गैरसोयी सहन करत ह्या गावाबद्दल त्यांना एक आत्मीयता वाटली असावी आणि त्यांनी अतिशय इथल्या सगळ्या स्टाफनं अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं. आणि मध्यंतरी आमदार साहेब ज्यावेळेस या ठिकाणी आले त्यावेळी त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं, त्यावेळी त्यांच्याही लक्षात आलं की अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये साडेतीनशे ओपीडी चालू असणं ही काही हा काही जोक नाही. हे हॉस्पिटल गोरगरीब लोकांसाठी आहे. ज्यांच्याकडे पैसे असतात ते पुणे मुंबईला जातात, परंतु जे गोरगरीब लोक असतात ह्या भागातले, खेडेगावातले, त्यांना काहीही मार्ग नसतो. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या हॉस्पिटलचं कॉटेज वाढव म्हणजे कॉटेज वाढवणं किंवा ट्रामा युनिट किंवा डोळ्याचं हॉस्पिटल ह्या गोष्टीच्या गोष्टींची मागणी आम्ही त्यांच्याकडे केली. इथं आमचे विष्णू पवार असतात, त्यांचं सातत्यानं इकडे लक्ष असतं, ते वारंवार लक्ष देतात आणि इथल्या अडीअडचणी आमच्याकडे सांगतात. त्याप्रमाणे मी आमदारांना सांगतो आणि त्याप्रमाणे आमदार त्याचा पाठपुरावा करतात आणि प्रत्येक गोष्ट पूर्ण करतात. बार्शी तालुक्यामध्ये वैरागनंतर पांगरी हे सगळ्यात मोठं गाव आहे. या गावाकडे आमदारांचं विशेष असं लक्ष आहे. आमदार साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो नवीनच की गेली वीस वर्ष झालं या गावामध्ये अशुद्ध पाणी येत होतं. अशुद्ध म्हणजे पाणी पि- आम्ही इथं आलो की माणसं बाटल्या घेऊन यायची, या काही पाणी असं अशा प्रकारचं पाणी. खरं तर या गावामध्ये मी राहत असतो, हे गाव माझं आहे, परंतु व्यवसायाच्या निमित्ताने मी बार्शीला असतो, परंतु वारंवार दर रविवारी वगैरे मी येतो. इथले सगळे आमचे ग्रामपंचायतचे लोक अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतात. हे शहाजी दस असतील, जाधव असतील, यांच्या डोक्यातून अशी एक कल्पना आली की आपण गावाला शुद्ध पाणी देऊ. आणि आमदार साहेब, आम्ही तीस लाख रुपये खर्च करून तुम्ही बार्शीला ज्या पद्धतीनं पाणी देताय आसिफभाई आणि तुम्ही त्या पद्धतीनं गावामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं पाणी दोन दिवसापासून यायला सुरू झालेलं आहे. तर हा सुद्धा आरोग्याचाच भाग आहे. या गावातलं आरोग्य लोकांचं सुधारलं तर दवाखान्या दवाखान्याचा ओपीडी वाढला म्हणजे गावाची प्रगती झाली असं मी म्हणणार नाही, उलट ती संख्या कमी होणं गरजेचं आहे. त्यामुळे लोकांना शुद्ध पाणी देणं गरजेचं होतं, म्हणून तशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही ग्रामपंचायतीच्या सर्व सरपंच वगैरेंनी तयार केला आणि त्याला चालना दिली आणि ते मूर्त स्वरूपात आलेलं आहे. तर मी याच्या अगोदर पण आपल्याला सांगितलं होतं की फडणवीस साहेबांनी त्याला सांगितलं होतं बार्शीच्या सभेमध्ये की राजाभाऊसाठी माझी लेखणी बंद नसते, कोरा चेक मी देतो त्यांना. त्याच पद्धतीनं मी त्यावेळेस पण म्हणलं होतं दवाखान्यात आल्यानंतर की पांगरीकरासाठी बार्शी आमदारांची लेखणी कधीही थांबत नाही. त्यांना मागच्या आपण महिन्यापूर्वी म्हणलं की हॉस्पिटलची दुरावस्था झालेली आहे, तर ताबडतोब त्यांनी तो, ती गोष्ट मनावर घेतली आणि अतिशय कमी कालावधी कमी कालावधीमध्ये ही गोष्ट आपल्याला पूर्ण करून दिलेली आहे. आम्ही सगळे पांगरीकर ह्या आपल्या कामामुळे अतिशय भारावून गेलेलो आहोत. तुमचं कुठल्या शब्दात प्रेम व्यक्त करावं हे आम्हाला कळत नाही. आपलं लक्ष अशाच प्रकारचं या गावाकडे, या भागाकडे राहणार आहे, त्याच्याबद्दल कुठल्या प्रकारचं दुमत नाही. जाता जाता मी आपल्याला अशी फक्त एक विनंती करेन की सगळी कामं झालेली आहेत, फक्त इथलं साठवण तलावाचं जे काम आहे ते आपण फक्त मनावर घेऊन जर केलं तर ह्या भाग हा भाग सुजलाम सुफलाम होणार आहे. तर आपण ते गोष्ट आपण प्रयत्नशील आहातच, नाही असं नाही, सांगायची तुम्हाला गरज नाही, तुम्हाला जाणीव आहे. या भागातल्या गोरगरीब शेतकऱ्यांची, कार्यकर्त्यांची नाळ आपल्याबरोबर जोडलेली आहे. अशा पद्धतीमध्ये आपण अतिशय वाखाणायला जोगं काम करत आहात. तुमच्या कामाला आमच्या शुभेच्छा आहेत. विशेष म्हणजे पांगरीकडे आपलं अधिक लक्ष आहेच, यापेक्षाही जादा लक्ष द्यावं आणि ज्या ज्या काही चांगल्या योजना असतील त्या योजना पांगरीसाठी द्याव्यात. आमची ग्रामपंचायत सर्वतोपरी चांगल्या प्रकारचं काम करते, सर्व सहकार्य करते. भविष्याच्या काळात आपल्याला आणि हॉस्पिटलला चांगल्या प्रकारचं सहकार्य राहील, अशा प्रकारच्या मी भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय सिव्हिल सर्जन माने माने साहेब, कार्यकारी अभियंता चौगुले साहेब, त्याचबरोबर उपस्थित आदरणीय आमचे मार्गदर्शक अनिल पाटील साहेब, आमचे माजी नगराध्यक्ष आशिफभाई, सहकारी मित्र सुधीर बापू, आमचे माजी उपसभापती गरड सर, त्याचबरोबर बोपलकरताई, गवळी साहेब, सरपंच आमचे मोरे साहेब, सर्व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, मा डॉक्टर माळी साहेब, सर्व पत्रकार बांधव, आज या ठिकाणी मनापासून आनंद होतोय की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आदरणीय रघुनाथदादा पाटील यांनी या भागामध्ये जे एक जाणकार नेते होते या भागातले, त्यांनी ग्रामीण रुग्णालय मंजूर केलं आणि जवळपास आता पंचेचाळीस वर्ष होऊन गेले. ही सगळी इमारत वगैरे मोडकळीला आली. मागच आमचा अनिल पाटील साहेबांचा, गरट सरांचा, सर्व सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्वांचा विषय झाला की हॉस्पिटलला आपण काही नव्यानं काय करता येईल का, त्या पद्धतीनं गवळी साहेबांचा आणि इथल्या सर्व जे काही डॉक्टर आहेत, मंडळी, कंपाऊंडर आहेत, नर्स आहेत, या सर्वांचा एक इतकं काम चांगलं आहे आणि ह्यांना एक प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून आमची सगळी चर्चा झाली आणि गवळी साहेबांची मा-, माझी भेट झाली. त्यांनी मला माहिती दिली की भाऊ या अशा अशा पद्धतीने काय करावं लागेल आणि आम्ही वकील साहेब, आम्ही गरड सर, ही सगळी मंडळी चर्चा झाल्यानंतर पाठीमागच आपण या ठिकाणी एक बैठक घेतलेली होती आणि त्यावेळेस आपलं नियोजन ठरलं की आपल्याला ट्रॉमा युनिट आणि या ग्रामीण रुग्णालयाची थोडी वाढ दोन्ही गोष्टी होत्या. त्या दृष्टिकोनातून गेली तीन दिवस झालं मुंबईमध्ये मी कामाच्या निमित्तानं थांबलो असताना या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करत असताना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना त्याचबरोबर आदरणीय फडणवीस साहेब आणि आताच अजितदादाही आपल्या आमच्याबरोबरच आहेत आणि अशा रीतीनं माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांनी कालच सगळ्या सिव्हिल सर्जन साहेबांना सगळ्यांना सांगितलं की ताबडतोब पांगरीचा ट्रॉमा युनिट आणि ग्रामीण रुग्णालयाची श्रेणी वाढ अशा पद्धतीनं नियोजन करा. आणि लगेचच फोनाफोनी झाली आणि सिव्हिल सर्जन साहेबाला या ठिकाणी समक्ष जाऊन त्याचा आराखडा सगळा तयार करून कार्यकारी अभियंता चौगुले साहेब या सगळ्याच अधिकारी वर्गाला या ठिकाणी जाण्याच्या सूचना माननीय मंत्री महोदय, आरोग्यमंत्री यांनी दिल्या. आणि त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी बैठक आयोजित करत असताना निश्चितपणानं जे ट्रॉमा युनिट आहे ते तीस कॉटेजचं या ठिकाणी होईल. त्याचबरोबर आपलं तीस कॉटेजचं जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याची वाढ होऊन आपण पन्नास कॉटेजचं त्या ठिकाणी करतोय. सर्व डॉक्टर आणि जे कर्मचारी आहेत यांच्याकरता क्वार्टर्स राहण्याकरता निवासस्थानाची चांगल्या पद्धतीनं सोय आपण या ठिकाणी पांगरीमध्ये करणार आहोत. कारण हा जो रो रोड आहे तो पश्चिम महा महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याची जी मुख्य एंट्री होती, मराठवाड्याचं प्रवेशद्वार असलेला हा भाग आहे आणि या ठिकाणची ओपीडी पण चांगली चालते, हॉस्पिटल पण चांगलं चालतंय आणि सगळे डॉक्टर आणि कर्मचारी फार मोठी मेहनत घेतात आणि आसपासच्या या पंचक्रोशीतली सगळीच गावं मग मराठवाड्यापासून येणारा हा सगळा वर्ग या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये उपचार घेतो. आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता दहा मीटरनं काम टेंभुर्णी ते कुसळमपर्यंत चालू आहे. कुसळम ते इडशीच्या निविदा निघालेल्या आहेत तेही दहा मीटरनं पूर्ण होणार आहे. परंतु या ठिकाणी जे चार पदरीकरणाचं काम आहे तेही डी पी आर बनवण्याचं काम अत्यंत जलद गतीनं होत आहे वकील साहेब. आणि हे काम या ठिकाणी जलद गतीनं होत असताना त्यामध्ये आणखीन दुहेरी सरकार योग या, या ठिकाणी येणार आहे की ज्यावेळेस फोर लेनचं आपण डी पी आर बनवत असताना जे काही तलावाला आपल्याला नॅशनल हायवेच्या अडचणी येते आणि ते भूसंपादनाचा विषय होतो, तर तो रस्ताच आपण थोडा वळण त्याला देऊन त्या ठिकाणची तलावाची साठवण तलावाची पण अडचण त्यामध्ये दूर करतोय. आणि जी या पंचक्रोशीतली मागणी होती की चिंचोली साठवण तलाव, कारण आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की जवळपास सर्व तालुक्याला माहित आहे की छत्तीस साठवण तलाव आपण मंजूर केलेत साहेब, त्यातल्या पस्तीसची कामं एकदम जलद गतीनं चालू आहेत.
झाले.
काही तलावामध्ये पाणी पण साठले. आता पांढरीचा आपल्या शेजारचा तलाव आहे, तिथं तीनशे चारशे एकर जमीन भिजत होती, एक हजार एकर जमीन आता हजार एकरच्या वरती जमीन भिजणार आहे. आज या ठिकाणी आपलं साठवण तलावाचं पण पस्तीस साठवण तलाव सुरू आहे साहेब, तोही या ठिकाणी विषय होईल. पाणी पुरवठ्याचा विषय आपण मार्गी लावलेला आहे गावातला आणि अशाच रीतीनं संपूर्ण या पांगरी परिसरात असेल किंवा बार्शी तालुका असेल अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी नियोजन करतोय. आणि खास करून या ठिकाणी आताच मंत्री महोदयांनी ऑनलाईन योगायोग जे बार्शीचं आपलं नशीबच संतोषराव फार मोठा आहे आणि अशा रीतीनं आपल्याला अडीच हजार कोटीहून अधिक निधी माननीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय आपले लाडके नेते आमचे फडणवीस साहेबांनी फार या बार्शीचा लाड केलेला आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे असं एवढं कुठंच नसेल खरंच आता वकील साहेबांना आणि साहेब स्वतः पांडे चौकात मानल्यासारखं मी राजूभाऊला बेरर चेक आहे. खरोखर बांधवांनो मी एक तालुक्याच्या वतीनं अशा एका महान नेत्याला लाख लाख धन्यवाद देतो फडणवीस साहेबांना की खरंच काल सुद्धा मी ज्यावेळेस सह्या घेतल्या आपला ब्याण्णव कोटीचा रस्ता अंतर्गत आणि चाळीस कोटी रुपये नगरपालिकेला काही बिल त्याच्यात म्हणून आपण विशेष पॅकेज त्या ठिकाणी मागितलं. खरंच त्यांनी बघितलं नाही की ताबडतोब माननीय मुख्यमंत्री साहेबांना स्वतः त्यांना दिलेल्या पत्रावरती विनंती केली. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, त्यांनीही तात्काळ कारवाई करा. म्हणजे कधीच बार्शीचं कुठलंही पत्र गेलं आणि कशाला नाही हा विषय या ठिकाणी नाही. तुळजापूर रस्त्याला सुद्धा आता पाचशे कोटी रुपयाचं डी पी आर तयार झालेलं आहे, त्याची सुद्धा मान्यता मिळणार आहे. विशेष बाब म्हणजे आपलं उपसा सिंचन योजना बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र भिजणार आहे आणि चोवीसशे पन्नास आपलं माड्याचं भिजतंय, पंधरा हजार हेक्टर. मी साहेबाला विनंती केली की साहेब जरा कामाचा स्पीड वाढवणं गरजेचं आहे. प्रत्येकाला असतं की निवडणुकीच्या अगोदर काम व्हावं, त्या लोकप्रतिनिधीची भावना असते. खरोखर मी साहेबाला लाख लाख धन्यवाद देतो की त्यांनी लगेच फोन केला सेक्रेटरीला आणि विधानसभेच्या आत शेतकऱ्याच्या शेतात पाणी गेलं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी माननीय सेक्रेटरीला दिल्या आणि सगळं क्षेत्र भिजायला सुरुवात झाली पाहिजे. आणि दुसरा टप्पा पण ताबडतोब बैठक घ्या आणि उपसा सिंचनच्या दुसऱ्या टप्प्याची पण मंजुरी द्या अशी त्यांनी सूचना माननीय सेक्रेटरीला दिली. त्यांच्यावर सेक्रेटरीकडे मी गेलो, मंगळवारी चीफ इंजिनियरनं लगेच पुण्याला बैठक लावली. त्याच्यानंतर सेक्रेटरी स्वतः बैठक घेणार आहे. तरी पुढच्या टप्प्याला सुद्धा उजनीच्या आपल्या जवळपास साडेपाच हजार हेक्टर क्षेत्र आणखी नव्यानं भिजणार आहे, त्याला सुद्धा मान्यता मिळणार आहे. अशा रीतीनं संपूर्ण प्रत्येक कामकाजामध्ये सातत्यानं आपल्या बार्शीकरांना अत्यंत चांगला न्याय या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळतोय. आणि या ग्रामीण रुग्णालयाच्या बाबतीमध्ये सुद्धा लवकरात लवकर आता स्वतःच मंत्री महोदयाने सांगितलं की शुक्रवारपर्यंत हा विषय क्लिअर होईल. आणि दुसरा जो मुद्दा आहे की आपला वैरागचा, वैरागला पण ग्रामीण रुग्णालय आपण मंजूर केलेला आहे. त्या ठिकाणी प्रशिक्षण केंद्रही मंजूर झालेलं आहे, परंतु थोडं जागेचा थोडा आताच आम्ही माननीय सिव्हिल सर्जन साहेबांनी मी लगेच वैरागचे कागदपत्र पण त्या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. आता आम्ही हे झाल्यानंतर बसणार आहोत आणि त्याची सुद्धा माननीय मुश्रीफ साहेबांकडं बैठक लावून तानाजी सावंत साहेब आणि मुश्रीफ साहेब या दोघांची संयुक्त बैठक आयोजित करून हे दोन्हीचे दोन्ही विषय <clears throat> वैरागचे सुद्धा लवकरात लवकर या येणाऱ्या पंधरा दिवस ते महिन्याच्या आत ते सुद्धा विषय मार्गी लावून.